गेल्या काही दिवसापूर्वी गृह विभागाने पोलीस उपायुक्त अधीक्षक पदाच्या बदल्या करण्यात आल्या होत्या. तर काल सोमवारी आणखीन एक नवा आदेश आलाय. नागपूरला बदली झालेले पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना मुदतवाढ मिळेल अशी चर्चा शहरासह पोलीस आयुक्तालयात ऐकावयास मिळत होती. त्यानुसार काल त्यांना आहे त्या ठिकाणीच मुदतवाढ देण्याचा आदेश शासनाच्या अवर सचिव ढाकणे यांनी दिलाय. पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांचा सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयात दोन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाला होता. सध्या त्यांच्याकडे सोलापूर शहर परिमंडळ विभागाचा पदभार होता. त्यांची बदली नागपूर येथे पोलीस उपायुक्त म्हणून झाली होती. त्यांना आता एक वर्षाची मुदतवाढ देण्याचा आदेश सोमवारी निघाला आहे. मुख्यालय विभागाचे पोलीस उपायुक्त डॉक्टर अजित बोराडे यांची बृहन्मुंबई येथे उपायुक्त म्हणून बदली झाली आहे. त्यांच्या जागी पोलीस उपायुक्त गोहर हसन हे रुजू झाले आहेत. तर गुन्हे व विशेष शाखेच्या पोलीस उपायुक्त दीपाली काळे यांची राज्य राखीव बलगट क्रमांक दहा सोलापूर येथे बदली झाली आहे. त्यांच्या जागी राज्य गुप्त वार्ता विभागाच्या पोलीस उपायुक्त अश्विनी पाटील या रुजू झाल्या आहेत आणि परिमंडळ विभागाच्या उपायुक्त विजय कबाडे यांना मात्र आहे त्या ठिकाणीच एक वर्षाची मुदतवाढ देण्यात आली आहे.